महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे news channel D P A news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकमध्ये वादळ वाऱ्यासह मुसळधार पावसाची सुरुवात, नाशिककरांना उकाड्यापासून मोठा दिलासा. नाशिक दिनांक सात जून दोन हजार चोवीस रोजी पाच वाजेच्या सुमारास वादळ वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. त्यामुळे नाशिकमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून उष्णतेचे प्रमाण वाढलेले होते. तसेच जूनच्या पहिल्या आठवड्यात लावलेल्या या पावसाच्या हजेरीने शेतकऱ्यांसह सर्वांना दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्रात सध्या बऱ्याच धरणांनी तळ गाठला होता व काही ठिकाणी भीषण पाण्याची टंचाई निर्माण झाली होती. पावसाच्या आगमनाने या सर्वांना मोठा दिलासा मिळाला आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.